या वर्षीचं इन्कम टॅक्स रिटर्न भरताना या तीन गोष्टी चेक केल्याशिवाय तुम्ही तुमचं रिटर्न सबमिट करू नका. त्या म्हणजे सव्वीस A S, A I S आणि टी I S. आता आपल्या इन्कम बद्दलची बरीचशी माहिती अगोदरच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला वेगवेगळ्या माध्यमातून कळलेली असते आणि ती माहिती आपल्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंट या तीन वेगवेगळ्या स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पुरवत सुद्धा असतं. आता आपण ज्यावेळी इन्कम टॅक्स रिटर्न भरत असतो त्यावेळी आपण हे चेक करायला पाहिजे की आपला टॅक्स कोणी कोणी डिडक्ट केलाय किंवा कलेक्ट केलाय, आपल्याला कुठून व्याज आलेलं आहे किंवा आपण कुठे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आणि ही सगळी माहिती आपल्याला डिपार्टमेंटच सव्वीस एस, ए I S आणि टी I एसच्या माध्यमातून देत असते. त्यामुळं आपण इन्कम टॅक्सचं रिटर्न भरत असताना या तीन स्टेटमेंट्समध्ये जो काही डेटा आहे तो पहिल्यांदा विचारात घ्यावा आणि त्याला अनुषंगानच जर आपण रिटर्न भरलं तर आपल्याला भविष्यात नोटीस येण्याची शक्यता कमी होऊन जाईल. त्यामुळं यावेळी इन्कम टॅक्स रिटर्न भरताना तुम्ही हे तीन स्टेटमेंट जरूर चेक करा. आणि या वर्षीची ड्यू डेट आहे पंधरा सप्टेंबर, तर प्रत्येकाने आपलं इन्कम टॅक्सचं रिटर्न वेळेत भरून लेट फी टाळा.